तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपण चाललो आहे एका अपंग शाळेमध्ये, जिथे साप निघलेला आहे. कोणता आहे तिथे जाऊन बघूया आपण, कारण की मला पण त्यांनी काही फोनवर सांगितलं नाही कोणता आहे. तर फक्त एवढे बोलले की विशाल, साप निघलं, लवकर ये म्हणून. तर मित्रांनो, आता हिवाळ्याचा टाईम आहे, सगळीकडे जास्त करून तर घोणस वगैरे साप निघत आहे, कारण की त्यांचं सध्या मीटिंग पिरियड चालू असल्यामुळे ते साप निघत आहे. तर आपण चाललो आहे आता ते रेस्क्यू करण्यासाठी. तर बघूया लवकरच तिथं कोणता आहे आणि आपण त्याला कशा प्रकारे रेस्क्यू करतो ते पण बघा. आणि त्यानंतर माझ्यासोबत एक नवीन स्टुडंट आलेला आहे शिकण्यासाठी. कोणतं त्याचं गाव बघा एक म्हणजे जाफराबादकडला आहे बघा मित्रांनो, शिकण्यासाठी आलेला आहे. तर आता मी हा साप त्यालाच रेस्क्यू करायला सांगतो. तर तो कशा प्रकारे रेस्क्यू करतो तुम्ही पण बघा आणि त्याला आपण कसं ट्रीट करतो तुम्ही त्याला एकदा चांगल्या प्रकारे बघा, कारण की नवीन असल्यामुळे. तर चल मित्रांनो, तर आपण आलेलो आहे, बघूया पुढं.
जय हो, जय महाकाल.
जय महाकाल.
जय महाकाल, हर हर महादेव शंभो.
बाप, अजगरचं पिल्लू,
आजगरचं पिल्लू.
अजगरचं पिल्लू कसं काय आलं इकडे एवढ्या अडचणीत?
काय माहित बाबा.
पाय भाऊ, आजगरचं पिल्लू कसं काय आलं?
मस्त बसलेले पदर्शित.
काय रे बाबा, ओळख आता कोणता साप आहे?
घोणस.
हा काय
घोणस आहे, घोणस.
याच्यामुळे तर तुम्ही मागं थांबले. गोनस या नीट बघ.
आजच धरून आणला ना आपण.
मला बी घोणस दिसायला पण.
आजगरचं पिल्लू आहे.
अहो मी तिथून बघितलं बघितलं सांगितलं, माझी नजर खाली जाणार नाही.
मग
काय
विशाल आहे तू, विशाल आहे तू.
का? तुझं तर नजर मेलेलीच आहे ना.
काय
दुसरं कधी असतं तर लय पळायला असतं काय विशाल?
पकडतो का?
हा लावते.
पकड. हा ट्रेनिंग घेण्यासाठी आलेला आहे जाफराबादून.
हो का? जाफराव ट्रेनर आहे का?
हा नाही, शिकायसाठी आला बा आपल्याकडे.
हा.
हो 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 हो,
गेलं ते मेलं.
त्याला खायला आहे का रे अभिषेक काहीतरी?
काहीच नाही खाल्लं.
काहीच नाही खाल्लं.
कळत नाही ते.
कसं शेपूट नको धरू, म्हणजे छोटं आहे ना ते.
हा,
ते
फुसकारा मारते ते बघ,
ते बघा, ते
बघ किती बाईट मारतो ते.
सोडते.
हा.
हे बघ किती बाईट मारतो ते.
फुसकारा मारते.
आहे का? आज 3 पायथन झाले आज अजगरच.
अजगरच का?
पकड ना, कसं पकडतो? स्टिक लागन का?
नाही, विशाल नसतं ते सुस्त या.
लागन का? स्टिक घे, कणकवली.
काडी द्यायची.
नाही आता हो दे ना थोडस.
हा हा हा,
आता इथं आहे म्हणून चला ठीक आहे, डेअरिंग आहे.
डेअरिंग आहे. <coughs> त्याची काडी तू असल्यामुळे डेअरिंग आहे त्याच्या.
कालपासून आलेलं आहे ते.
हो का?
हा कालपासून नुसतं कॉलेज चालू आहे.
मग ते धरायचं.
फ्लॅश लाव वाटलं असतं अजय, फ्लॅश
काडी दे त्याले. हा हा हा, त्याची काडी.
राव जा बरं मधी थोडा पाय ना.
कसं करते स्टिक?
ये इकडं.
डायरेक्ट गोष्ट त्याला.
हा कसं करते स्टिक?
नाही उचलू आता बघ ना.
अरे.
नाही, बेबी पायथन आहे, कसं रेस्क्यू करायचं बघ आता.
चप्पल नाही ठेवायची पायात.
अरे बाबा, माय चप्पल आहे बाबा त्याला.
नाही, आता आला तो आज.
आला आला आला.
हा म्हणा, तू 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 सांगितलेलं आहे आम्हाला चप्पल नाही ठेवायची पायात म्हणून. मग आपण तिथे पकड होता वा, तो परतूरचा मित्र होता तुझ्यासोबत.
हो हो, कसं
हा.
अरे बाबा, तू विशाल, त्याला नको धरू देऊ, ते चप्पल घसायचं पत्थर.
कर. अरे तुम्ही नका ताण घेऊ, मी नाही तर.
ते होय ना.
हा.
हे बघ आता ऐक, ही स्टिक आहे ना, स्टिक याला अशी नाही वापरायची. काय करायचं माहिती आहे का? हे बघ, अल्लाद.
नाही रे, काय नाही, ते विशाल असल्यावर काय ते अशी 100 सापातून साप धरतोय तो एका टायमाला.
हे बघ, जास्त काही जोरात नाही, जास्त जोरात नाही ठेवायची. काय पकड,
ती एक सांगलीची पोरगी कधी एक
फ्लॅश नाही, जास्त जोरात नाही, अल्लाद टच करायची फक्त.
विशाल भीतीवर राहता नाही, खालूनच आला असन.
नाही नाही, हा इथं पिल्ले वगैरे असं ना आता पायथनचे. हे निघलं म्हणलं इथं तर लय मोठी गोष्ट आहे.
हा,
हा इथं निघलं म्हणलं तर लय मोठी गोष्ट आहे, पिल्ले वगैरे असू शकते इथं.
असू शकते.
हो, पायथन आहे ना हा, इथं लवकर आढळत नाही आपल्या इकडे जास्त.
हो का?
आता सोपं आहे. विष नाही फेकायला लागला, संडास करायला तो.
वीस नाही, ते संडास करायला लागला नाही.
संडास करायला.
अरे बाबा
मारू नको फक्त.
ये इकडे. अच्छा नाही, तुला नाही, तू त्याच्यावर लक्ष ठेव. हा अरे यार, होय का, होय का, थोडा प्रॉब्लेम होय का पहिली बार.
होय का, होय का, होय का? नाही नाही
हा इथं जायला जागा नाही त्याला कुठं त्याच्यामुळं.
नाही ना. हा एवढा चिरे आहे त्याचा.
थांब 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 थांब, डबा डबा नाही करणार, गडबड करू नको ना.
नाही
अरे
मला
स्टिक कशी लावते रे तू, कसं लावायला लागला तुला स्टिक?
वरतून ठेवत ते.
आता असा बसलाय, ठीक आहे, बसला.
हा. हम्म.
काय आहे आणखी झालं का नाही सोपं?
देऊ बरं.
दे बघ, असं पिळा मारतो तो.
हो.
राऊंड.
म्हणजे यानंच माणसाचा नसा येऊ दबून जाते आता की नाही.
विषारी सापापेक्षा हा कमीत कमी 10 ते 5 मिनिटात माणसाला मारतो असा
हा
हा
पिळा देऊन,
पिळा देऊन.
पिळा देऊन.
मोठा साप चावून.
हा चावून नाही मरत माणूस का नाही.
याच्यामध्ये पॉयझन नाही आहे, हा बिनविषारी आहे.
हा
हा गोनासारखा दिसणार आहे. बघितलं बघितलं, हा काय म्हणला गोनस आहे, पण मी तिथून बघितलं, मी काय म्हणलो अजगर आहे.
हा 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 गोनस आहे. हा अजगर आहे.
असं असं फक्त ओळखा लागतं साप, ओळख आहे फक्त.
ओळख महत्वाची ओळख आहे. मग
त्याच्यावर ते हे वाटते, कापड आहे त्याचं ते.
काय
नाही, पिल्लू आहे ते.
कशाचं कापड आहे? कपडे घातले होते तुम्हाला वाटायला का?
हा हा, ते काय म्हणते त्याला आपण?
त्याला काय वाटू राहिलं हे ते काय ते कात येऊ राहिलं
घ्या बरं ती स्टिक घे.
कात
त्याच्यावर.
पळू नका, पळू नका.
पळू नका, पळू नका, पळू नका, पळू नका, पळू नका, पळू.
कोणाचं हे नाही, त्याचं नाही. कुठं गेलं? ऐ, या एवढं एवढी या. ओ, shit. तू तू देखो छी.
हे बघ.
तर मित्रांनो, हे रॉक पायथन इंग्लिशमध्ये याला म्हणतात आणि मराठीमध्ये अजगर असं म्हणतात, भारतीय अजगर. तर हा बेबी आहे अजगरचा, म्हणजे पिल्लू छोटंसं. तर इथे कसं काय आलं काय माहीत नाही बघा मित्रांनो, कारण की इथं तर आणखीन पिल्ले असू शकतात, कारण की इथं पिल्लू निघणं म्हणलं तर ते खूप मोठी गोष्ट आहे. आणि एवढ्या वस्तीमध्ये, म्हणजे वस्ती तर नाही जास्त, पण एवढ्या शाळेचे लेकरं वगैरे असतात त्यांच्यामध्ये इथं निघणं म्हटलं तर खूप मोठी गोष्ट आहे. तर बघा आपण त्याला कशा प्रकारे रेस्क्यू केलं तर.
चिडलेला असला ना तो इशारा देतो, शेपूट आलो होता बाईट मारा ना आता. हे बघ.
थंडी जागा पाहते इथे.
मोबाईल किधर जा रहा है?
आहे ना, हा चालू.
नहीं रे,
हे आमची दुर्गादेवी याच्या गळ्यात टाकायची.
पकडतो का आता?
आता झाला.
हा, आता तर लय सोपं आहे बघ. स्टिक तुला स्टिकच नाही पकडता येत आणखीन बरोबर. आता किती सोपं आहे. हा, लगेच लगेच ते हे ताकद लावताना ती ताकद हे नाही करायची.
ते
बाईट खाणार रे. स्टिक तशी लावते का सापाला?
सांग रे.
अशी ठेवू का मग?
तशी लावते का आपण? स्टिक कशी लावतो? हा, बरोबर आहे ना? आता कशी लावली?
अरे ते फक्त तोंडावर दुसरं धक्का लागला ते शांत होते ते.
हा, टच करायचं फक्त,
Vishal Gaikwad हे टाकून युट्यूबवर
हा, दाबू नको.
दाबू नको जोरात, दम्माने.
हा,
तुला सकाळी सांगितलं तसं
Vishal Gaikwad सर्प मित्र.
दाबू नको जोरात जास्त.
जीव काढशील बिचारे.
ढिल्ल हे, हा ढिल्ल राहू दे एकदम.
नाहीतर आम्हाला काय मारता येत होतं, एका ठोक्यात मरत होतं ते, पण आम्ही नको त्याला.
हा, येस, एकदम ढिल्ल पकडायचं, त्याला त्रास नाही होत द्यायचा. आता काय कर, आता एकदम आता सोड, एकदा सोड, सोडून दे. झालं चालू. अगरबत्ती छिद्र पाडा.
अगरबत्ती द्या, अगरबत्ती आणाय. छत्र आहे का?
कुठे छिद्र आहे का? हात धुवायला पाणी
पाणी घे.
हात धुवायला बकेट भरून आणा.
ए, पाणी आणणार नाही नाही, येऊ का, येऊ का पण एक छोटी बकेट आण पण.
स्टॉप करू नका, स्टॉप करू नका. याचे फोटो घे एक दोन आपण पायथन अनाथ लेकरांच्या शाळेमधून रेस्क्यू केला होता.
हा, तुम्हाला दाखवा.
तर आपण आता त्याला इकडे फॉरेस्टमध्ये सोडण्यासाठी आलेलो आहे.
तळ्यामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण आता ह्या सापाला रिलीज केला आहे. इंडियन रॉक पायथन, भारतीय अजगर बेबी होता. तर हा पाण्याच्या ठिकाणी सोडलेला आहे आपण. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकनला क्लिक करा. तर भेटूया आपण मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.